नमस्कार, मी राजू नानाजी फुके, PKNM Param voice चा व्हॉइस होस्ट. तर आजचा विषय आहे की आपला जीमेल हे गुगलचा एक हे येतो की तुमचं स्टोरेज खतम झालेलं आहे, संपत आलेलं आहे. आणि मी या स्टोरेजच्या असं मला कल्पना नव्हती, तर मी 130 रुपये देत होतो आणि गुगलचे ॲड बूस्ट याच्या असे पैसे, आणि मला ते ECS केल्यामुळे मला वारंवार ते मेसेज होते, त्या अकाउंटमध्ये पैसे मी कमी झाल्याबरोबर. आणि मग मी ते ECS बंद केलं, ते गुगलमध्ये जाऊन सेटिंगमध्ये, आणि बऱ्याच दिवसानंतर त्रास होत होता मला की मेल ब्लॉक आहे. मग आज मी बघितलं, शॉर्टमध्ये सांगतो, कारण तुमचे किती पैसे वाचतात हे तुम्हाला आहे. 130 रुपये प्रति महिन्याचे म्हणजे किती वाचतात लक्षात घ्या. तर मला व्हिडिओ लांबायचा नाही, तुम्हीच लाईक करायचा, तुम्ही व्हिडिओ रिपीट करून तुम्ही ऑनमध्ये बघू शकता प्रत्येक वेळेस. आणि पैसे हे पाठवलेच पाहिजे असतात, कारण तुमचे जे सेविंग होते ते तुम्ही जर मला नाही पाठवले किंवा काही प्रमाणात नाही पाठवले तर तुमच्यापर्यंत चांगली माहिती कशी मिळणार. तर माझा हा विषय आता शॉर्टमध्ये सांगून देतो की मला नंतर आज इतक्या दिवसात लक्षात आलं की व्हॉट्सॲप मेसेजमुळे माझा 45 GBच्या वर डाटा हे झालेला होता. आणि मग तो, कारण आपला जो मेल जो आहे जीमेलमध्ये 15 GBच मिळतो आणि एक्सेस, आता मग कसा कमी करायचा, तर मी व्हॉट्सॲपच्या स्टेटस केला मॅनेज स्टोरेज. वेळ प्रत्येक महत्त्वाचे आहे आणि मी जे बोलतो ते महत्त्वाचं बोलतो. त्या स्टोरेजमधून म्हणजे जे आहे, जे काही असे ग्रुप्स राहतात त्या ग्रुपचा डाटा मी पूर्णपणे उडवला. आपल्या मनातलाही जे निगेटिव्ह आहे सगळं काढून टाकायचं आहे, जे पॉझिटिव्ह आहे त्याच्यात मार्गही लागायचा आहे. जो मी बोलतो आहे पैसे देणे आहे हा महत्त्वाचा विषय आहे आणि रोज पैसे देण्याचा हे करणे आहे. जर तुम्हाला एक काही देणं होत नसेल तर असे तुमची बचत भरपूर होणार आहे त्यानंतर त्या गोष्टीला आहे. तर आता हा विषय संपवतो की तुम्ही याप्रमाणे व्हॉट्सअप डाटाला मॅनेज करा, जितके ग्रुपचे आहे आवश्यकता आहे तुम्ही एक स्टोअर करून घ्या, किंवा जितकं काही गरज नाही आहे आपल्याला, आपल्याला फार आवश्यकता आहे आपल्या मेमरीला, जे रुटीन्स आहे ते आहे. आणि वेगवेगळ्या फाईल पुन्हा आपल्या आधार कार्ड किंवा ते कशाचे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहे, ई नोट किंवा तसं एखादं कोणत्या ॲपमध्ये बघा. आणि नंतर त्याच्यानंतरही आपल्या स्टोरेजचा डाटा मॅनेज करण्यासाठी ॲप जे आहे अनावश्यक काढा. मुलांना सांगा कोणते गेम्स आहे तुझे, कोणते आहे तू काढ, मी माझे काढतो, आणि या रीतीने मॅनेज करा. नाहीतर आपल्याला मेमरी खतम हो जाती आहे किंवा आपल्याला GB सारखा 130 रुपये वाया जाता आणि आपलं ECSवर वारंवार इफेक्ट होतो. अशी कोणतीही लावून घेऊ नका की जेणे आपल्या ECSवर परिणाम होईल, बँकेत जाणे आणि ECS नाकारणे. आणि त्या सेटिंगमध्ये जाऊन, ते सेटिंगमध्ये जाऊन, ते गुगल्समध्ये जाऊन तुमचे सगळे जे पैसे कटणार असतील ते बँकेत जाण्याचे ते. आणि अशी कोणतीही डोक्याला कटकट लावू नका. देण्याकरता आपला हात मोकळा ठेवा माझ्यासारख्यासाठी. बस, दोन शब्द संपले. धन्यवाद.